नमस्कार. भारतीय संस्कृतीत स्तोत्र, मंत्र आणि श्लोक यांचं काय महत्त्व आहे ते आज आपण या व्हिडिओत पाहूया. भारतीय संस्कृती स्तोत्र, मंत्र आणि श्लोक यांना खूप महत्त्व आहे. एक ओळीचा श्लोक ते स्तोत्राचे पुस्तक आपल्याकडे उपलब्ध आहे. पहाटेची वेळ, सकाळची वेळ, संध्याकाळची वेळ, अगदी रात्री झोपताना कोणता श्लोक म्हणावा हे देखील पुराणात सांगितले आहे. संध्याकाळी खास करून दिवे लागले की शुभं करोति कल्याणम आणि अनेक श्लोक म्हणायची पद्धत आहे. आजही घराघरात संध्याकाळी शुभं करोति म्हटले जातं. त्यामागे नक्की काय कारण असावं, चला आता आज आपण ते जाणून घेऊया. शुभं करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा हा संध्याकाळी श्लोक म्हटला जातो. एक काळ असा होता की जेव्हा आजी, आई आवर्जून मुलांकडून, नातवंडांकडून हा श्लोक म्हणून घेत होती. तुम्ही विचार केला आहे का, असं काय आहे या श्लोकामध्ये की रोज संध्याकाळी शुभं करोति म्हणायलाच पाहिजे, देवाची कृपादृष्टी राहावी आणि स्वतःभोवतीचं संरक्षक कवच निर्माण व्हावं यासाठी प्रतिदिन आपल्याकडे संध्याकाळी ही प्रार्थना किंवा हा श्लोक म्हटला जायचा. असे संध्याकाळी म्हणायचे खूप सारे श्लोक आहेत. त्यातलाच हा एक शुभं करोति हा एक श्लोक आहे. शुभं करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमस्तुते. अर्थातच दीपज्योती शुभ आणि कल्याण करते, त्याचप्रमाणे आरोग्य आणि धनसंपदा देते आणि शत्रुबुद्धीचा नाश करते. म्हणून हे दीपज्योती तुला नमस्कार असो. दीपज्योती परब्रह्म दीपज्योती जनार्दनः दीपो हरतु मे पाप दीपज्योती नमस्तुते. अर्थात दिव्याचा प्रकाश हा परब्रह्म स्वरूप आहे. दीपज्योती जगाचे दुःख दूर करणारा परमेश्वर आहे. दीपक माझे पाप दूर कर. हे दीपक ज्योती तुला माझा नमस्कार असो. वाईट शक्तीपासून माझे रक्षण कर. संध्याकाळी सूर्यास्तानंतर जो 48 मिनिटाचा कालावधी असतो ना, त्याला संधिकाल म्हणतात. हा संधिकाल वाईट शक्तींच्या आगमनाचा काळ असल्याने त्याच्यापासून रक्षण होण्यासाठी या काळात देवाजवळ तसेच अंगणातील तुळशी वृंदावनातील किंवा घरातल्या कुंडीत लावलेल्या तुळशीजवळच्या तिळाच्या तेलाचा दिवा लावतात. देवाजवळ तुळशीजवळ दिवा लावून देव आणि दिवा यांना नमस्कार करावा. शुभं करोति म्हणावे. असे केल्यामुळे घराभोवती देवतांच्या सात्विक लहरींचे संरक्षक कवच निर्माण होते. घरातील व्यक्तींचे वाईट शक्तीपासून रक्षण होते. देवतेच्या या कृपा कवचामुळे घराचे अन्य संकटापासूनही रक्षण होण्यासाठी मदत होते.
घराची आध्यात्मिक शुद्धी स्तोत्रपठणामुळे निर्माण होणाऱ्या सात्विक स्पंदनाने घराची आध्यात्मिक शुद्धीही होते. शुभंकरोती सोबत प्रतिदिन रामरक्षा स्तोत्र, मारुती स्तोत्र, देवी कवच यासारखी आपापल्या उपास्य देवतेची स्तोत्रे श्रद्धेने आणि भक्तिभावाने म्हणावीत. श्लोक म्हणण्याचा आणखी एक फायदा म्हणजे पाठांतर चांगले होते, वाणी शुद्ध होते आणि उच्चार स्पष्ट होण्यास मदत होते. सर्व गोष्टीत नियमितपणा येतो, शिस्त येते, मन प्रसन्न आणि उत्साही होते. मन प्रसन्न होते, आचार विचारांवर चांगला परिणाम होतो, आत्मविश्वास वाढतो. दिवा विजयाचे प्रतीक. शुभंकरोती श्लोकात दीपक ज्योती नमस्तुते असे म्हणून दिव्याला नमस्कार करा. दिवा हा भारतीय संस्कृतीत आशा आणि विजयाचं प्रतीक मानलं जातं. तमसोमा ज्योतिर्गमय असं सांगणारी ही आपली संस्कृती आहे. दिवा लावण्याच्या भारतीय परंपरेमागं तात्कालीन परिस्थिती कारणीभूत असू शकेल, कारण त्या काळात वीज आली नव्हती. त्यावेळी दिव्यामुळे घराघरात उजेड पडायचा. संध्याकाळी देवासमोर दिवा लावणे म्हणजे निराशेचा अंधार दूर करून मनात आशेची अखंड ज्योत ठेवण्यासाठी ही जणू एक काही शिकवणच होती. ती कायम आपल्या मनात राहावी आणि एका पिढीकडून ती दुसऱ्या पिढीकडे जावी म्हणून आपली आई आजी सारखं सांगायच्या, शुभंकरोती म्हणा मुलांनो. तुम्हीही संध्याकाळी वेळ मिळाला तर आवर्जून आवर्जून शुभंकरोती म्हणा. आपल्या मुलांना शुभंकरोती म्हणायला सांगा, आपल्या नातवंडांना शुभंकरोती म्हणायला सांगा आणि आपली परंपरा कायम टिकवा. धन्यवाद.